नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. याचा परिणाम तूर उत्पादक शेतकऱ्यांवरती झालेला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, महाराष्ट्रातल्या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा रेट आपण जाणून घेणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला तुरीसाठी जो मिळाला आहे तो अकोला या ठिकाणी सहा हजार पाचशे सहा हजार सहाशे रुपयाच्या घरात. तसेच मलकापूर मार्केट असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आजचा तूर बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये काय चढ उतार होणार आहे याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर तुरीच्या लेटेस्ट मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर जाणून घेऊया आजचा तुरीचा latest updated rate. Saoner market दोनशे क्विंटल अवकल्ले पाच हजार नऊशे ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर तूर मार्केट सरासरी दर एकोणसाठ ते त्रेसष्ट पॉईंट पाच रुपये सावनेर या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा रेट आहे. त्याचबरोबर बाबुळगाव मार्केट दोनशे क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते चौसष्ट पॉईंट वीस रुपये. अमरावती मार्केट दोन हजार पाचशे तेवीस क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्रेसष्ट पॉईंट पाच रुपये अमरावती या ठिकाणचा बाजारभाव. अकोला मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते सहासष्ट रुपये अकोला या ठिकाणचा तूर मार्केटचा latest updated rate. Hinganghat market चौदाशे सदुसष्ट क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते चौसष्ट पॉईंट पाच रुपये. मलकापूर मार्केट एक हजार पन्नास क्विंटल अवकल्ले पाच हजार नऊशे ते सहा हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेटेड रेट आपल्याला दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुसद पाच हजार नऊशे रुपये, मानोरा सहा हजार शंभर, कारंजा सहा दोनशे तीनशे रुपये, अकोला सहा हजार सहाशे रुपये, यवतमाळ सहा दोनशे, चिखली सहा हजार दोनशे, हिंगणघाट सहा हजार पाचशे, अमळनेर पाच हजार पाचशे रुपये, मलकापूर सहा हजार चारशे, सावनेर सहा हजार शंभर, कंधार सहा हजार चारशे, नेर सोनोपंत सहा हजार, बाबुळगाव सहा हजार शंभर दोनशे रुपये, वर्धा सहा हजारपर्यंत बाजारभाव. अहमदपूर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आजचा तूर बाजारभाव. मंगळूरपीर सहा हजार शंभर, अहमदपूर सहा हजार दोनशे, जालना सहा हजार पाचशे रुपये, माजलगाव सहा हजार तीनशे रुपये. अशा पद्धतीने आजचा तूर बाजारभाव होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.